चालक दिनाचे औचित्य साधून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सोलापुरातील बेरिया सभागृहात चौथे राज्यस्तरीय चालकरत्न पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले. या कार्यक्रमात सोलापूरसह राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यांमधील साठ चालकांचा प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये दोन कर्तबगार महिला रिक्षा चालकांचा समावेश आहे. तसेच मौलाली चौक आणि शहीद अशफाक उल्लाह खान रिक्षा स्टॉपला शिस्तबद्ध रिक्षा स्टॉपचा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वाहतूक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी भूषवले, तर महासंघाचे महासचिव प्रदीप शिंगे यांनी प्रास्ताविकातून उपस्थितांचे स्वागत केले. अध्यक्षीय भाषणात रियाज सय्यद यांनी चालकांसमोरील समस्यांवर प्रकाश टाकला. ई चलन आणि इतर मागण्यांसंदर्भात महासंघ शासन दरबारी आगामी काळात पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. याशिवाय पुढील दोन महिन्यात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या मालकीचे माझी रिक्षा ॲप लॉन्च होणार असल्याची घोषणा त्यांनी केली. या ॲपमुळे प्रवाशांना एका टचवर रिक्षा उपलब्ध होईल आणि प्रत्येक रिक्षा चालकाला दररोज किमान एक हजार रुपयांचा व्यवसाय मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर प्रमुख पाहुणे चेतन नरोटे म्हणाले, रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना केवळ रिक्षा चालकांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेसाठी काम करत नाही, तर त्यांच्या कुटुंबियांसाठीही आधारवड आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे रिक्षा चालकांना न्याय मिळवून देण्यात यश आलं आहे. या उपक्रमामुळे वाहतूक क्षेत्रातील एकजूट वाढेल, असा विश्वास नरोटे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी मंचावर रिपाह फाउंडेशनचे अध्यक्ष फयाज सय्यद, वारिस कुडले, जमीर शेख, आप्पा लंगोटे, महिपती पवार, श्री पारखे, शफी पटेल, लाड हजरत लाड नदाफ, हजरत शेख, अहमद बाबा, सलाउद्दीन शेख, जमीर शेख, इब्राहिम जमादार, अल्ताफ पटेल, अयाज शेख, गणी पठाण, हारिश कुरेशी, मुन्ना बेलीफ, हाजी खालिक, दौला कुमटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इलियास सिद्दीकी यांनी सूत्रसंचालन केले. चालकांच्या कार्याचा गौरव करणारा हा समारंभ उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. याप्रसंगी सर्व प्रकारातील चालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चालकरत्न पुरस्काराने सन्मानित माळशिरस येथील महिला रिक्षाचालक सारिका सुळे यांनी आपली भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या म्हणाल्या, पतीचे निधन झाल्यानंतर मी रिक्षाची स्टेअरिंग हातात घेतली आणि मुंबईच्या रस्त्यावर मी रिक्षा चालवली. हा पुरस्कार माझ्यासाठी केवळ एक सन्मान नाही, तर माझ्या कुटुंब आणि सर्व रिक्षाचालक बहिणींसाठी एक मोठी प्रेरणा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदीप शिंगे, लाडजी नदाफ, इम्रान शेख, हजरत शेख, इरफान कल्याणी, अलाबक्ष शेख, देविदास कोळी, शंकर राऊत, रमेश बनसोडे, मनोहर खांडेकर, नागेश वाघमारे, आसिफ शेख, अफसर शेख, गौस शेख, अस्लम शेख, सालिक हाजीसाब, फिरोज तांबोळी, जुबेर शेख, मिनाज बागवान आदींनी परिश्रम घेतले.
माझं नाव सारिका सुळे. मला आज चालकरत्न पुरस्कार मिळालाय. खूप म्हणजे अभिमान वाटतोय. आज बोलायलाही शब्द फुटत नाहीये. मी एका रिक्षावाल्याची बायको, मी रिक्षावाल्याची बायको बनून मी वसई नालासोपारला गेले. माझ्या मिस्टरांचं निधन अगदी पाच ते सहा वर्षाच्या काळातच मिस्टरांचं निधन झालं. दोन मुलं पदरात, मुलांना सांभाळायचं कसं, तर मी तेच माझ्या मिस्टरांच्या रिक्षाची किक मारली आणि रिक्षा चालवायला सुरुवात केली. पहाटेच्या वेळी रिक्षा काढायची, कारण रस्ते खाली असायचे. मुंबई, वसई, नालासोपारा ह्या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे की गर्दीचं किती ठिकाण असतं. अशा ठिकाणी धाडस केलं. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस पर्यंत मी त्या ठिकाणी रिक्षा चालवली. आज माझा मुलगा इंजिनियर सारख्या उच्च पदावरती शिकत आहे, माझी मुलगी डॉक्टर शिकत आहे आणि मी पाच वर्ष रिक्षा चालवून माझं स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि रिक्षावाली सारिका आज मी वेटनरी डॉक्टर म्हणून काम माळशिरस भागात करत आहे. मला खूप अभि अभिमान वाटतो की माझ्या तालुक्याला येऊन हा मी पुरस्कार मिळवलेला आहे. खूप खूप मी आभार मानते वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य चालकरत्न पुरस्कार देऊन मला सन्मानित केल्याबद्दल मी खूप पुन्हा एकदा तुमचा आभार मानते.